ठेवली इथे आणि ही लेन्स इथे ठेवली आहे, तर त्याची प्रतिमा अशा पद्धतीने पडते. हे कसं दाखवणार मी आता? प्रिन्सिपल कसं चालतं काम हे बघा. इथनं निघणारा रे जो आहे, ही लेन्स तुम्हाला फोकल लेंथ म्हणजे माहिती आहे, नाभी अंतर म्हणतो त्याला. ही लेन्स मला त्याचा डायमीटर पण वाढवता येतो. हे बघा काय होतं. त्यानंतर मला आता फोकस पाहिजे. बघा, सगळे काढून टाकतो. 2F point कुठे मिळणार? ज्याचा 2F हा अभ्यासातलाच भाग आहे हा. त्यानंतर तुम्हाला तो व्हर्च्युअल इमेज कशी मिळते, ही इथे मिळते. लेबल्स जर पाहिजे असेल तर बघा, हा ऑब्जेक्ट झाला, ही कॉन्केव्ह लेन्स आहे, याची आपल्याला डायमीटर कमी जास्त करता येतं किती पाहिजे तेवढं. आणि हा कसा जातो हे बघा, हे रेज आणि इथे त्याची आभासी उलटी प्रतिमा दिसते. काय कधीही आपल्या चष्म्यातनं जेव्हा आपण बघतो तेव्हा आपल्याला मेंदूत उलट प्रतिमा जाते आणि नंतर डोळ्यातनं पण तसंच आहे आणि ती सरळ दिसते आपल्याला. आता मेनी रेज सोडले, हे बघा, असे किरण सुटले इथनं, तर त्यातले या लेन्सवर फक्त कॉन्सन्ट्रेट होणारे आणि इथे येतात. हा 2F point आहे, हा 2F point आहे आणि इथे नन केलं की क्लिअर झाला. ही बेसिक झालं तुमचं, लक्षात घ्या. आता आपल्याला इथे हे मेजर करता येतं. हे हा अंतर किती आहे तो 160. 2F अंतर किती आहे? 160. म्हणजे एफ किती असणार? 2F. Focal length पासून लेन्सचं अंतर 180, 160 दिसतं आपल्याला इथे, बरोबर ना? ह्याचा अर्थ एफ किती असणार? डिवायडेड बाय 2, 80 ना? बघा आहे का फोकल लेंथ 80? मी फोकल लेंथ बदलू, हे बघा इमेज बाजूला चालली. फोकल लेंथ मी जशी वाढवेल त्याचे तस तसं इमेज काय होणार आहे? हे बघा, त्याची इमेज बाहेर जाणार. कळतं का? समजतंय का? आता मी हा फोकल लेंथ 2F point इमेजच्या पलीकडे नेला आणि आता मी रेज बघतो कसे दिसतात बघा. समजलं का? तर अशा पद्धतीने आपल्याला हे प्रॅक्टिकल्स करता येते. आता मी पेन्सिल घेतली तर ऑब्जेक्ट बदलतो आणि एक पेंग्विन घ्यावे. प्रॅक्टिकल लक्षात येतं का बघा. दुसरं घेता येतं मला. स्टार टाकला मी, सॉरी, मी स्टार घेतो. स्टार घेतला, त्याचा फोकल लेंथ किती मिळतो? लक्षात येतं का? म्हणजे इमेज म्हणजे तुम्हाला ह्या गोष्टी ज्या आहेत, आता मला 2F नको आहे, फोकल लेंथ पाहिजे आहे. 2F काढून टाकतो तर फोकल लेंथ तुम्हाला F मिळाली इथे. हे बरोबर निम्म असणार, फोकल लेंथच्या निम्म आहे. बघा, ही मी पट्टी लावली इथे, तर हे अंतर बरोबर 110 आहे. आहे का इथे 110 फोकल लेंथ? याचा मला मी हे बदलला, डायमीटर बदलला, काय फरक पडतो का?
त्याचा डायमीटर मी लेन्सचा बदलला. ही कुठली लेन्स आहे? लेबल करूया ना, लेबल केलेले आहे. कॉन्व्हेक्स लेन्स आहे. कॉन्केव लेन्स उलटी येते. मी आता मिरर केला तर इकडे येण्याचा प्रश्नच नाही, रिफ्लेक्शन आहे, मिरर आहे. पण जर तिथे ती मिरर असला आणि रे गेले असते तर तशीच इमेज इथे दिसली असते. ही आभासी प्रतिमा म्हणतात याला. कळतं का? तर असे प्रॅक्टिकल्स आपल्याला बऱ्याच पद्धतीने शिकता येतात. हा पॉईंट पण आपल्याला घेता येतो इथे. याला काय म्हणायचं, हा पॉईंट याला लेबल करता येतो. थांबू बाबा.